नमस्कार, संवाद आपला या न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. डोंगरगण अहमदनगर येथे शब्दांची पानं संपादक तुषार भुतकर या पुस्तकाचे नुकताच प्रकाशन करण्यात आले. सदर प्रकाशन assistant commissioner G S T Ahmednagar सौ भक्ती काळे चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास सौ अनघाताई परांजपे मुंबई या अध्यक्ष म्हणून लाभल्या. या कार्यक्रमात उपस्थित सौ सुजाताताई गुरव, अध्यक्षा महाराष्ट्र महिला ब्रिगेड, सुदाम लगड, हबप पुंडलिक जंगले महाराज, नितीन पटेकर, गिरिराज जाधव, महेश नायकुडे, मनीष पुंड, जालिंदर कदम पाटील, महेश भराडिया, यशवंत भुतकर सर, वैशाली मते, संतोष पठारे, पवनकुमार जाधव आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमचे सूत्रसंचालन अश्विनी पटेकर यांनी केले. त्यांना साथ प्राची भुतकर यांनीही दिली. या शब्दांची पानं पुस्तकामध्ये अनेक दिग्गज कवी कवयित्रींचे काव्यसंग्रह समाविष्ट आहे. यामध्ये प्राध्यापक पुरुषोत्तम पटेल, शुभम गावडे जाधव, सचिन कुंभार, निर्भय गायकवाड, सौ अश्विनी गायकवाड पटेकर, विनोद सो विजय अहिरे आबा, सौ अनघा परांजपे, हर्षू तुष्कर तुषार बुतकर, महेश नायकुडे, वर्षा झांबरे, नितीन शिंदे, अनिल तापकीर, सौ राजश्री सुहास जाधव, सौ स्वाती पाटील, विशाल भोगले, शब्दयोगी मोनिका चौगुले, सौ पुष्पा पटेल, पवनकुमार जाधव, ॲड रुपाली सावंत, गणेश फापाळे, संयोगिता बेडवाल, सौ अलका करंजकर, प्रिया घोडके, सुप्रिया भिंगारे, नलिनी वनगले, शारदा कोलते पाटील, प्राची भुतकर आदी निवडक कवी आणि कवयित्रींचा काव्यसंग्रह या शब्दांची पानं पुस्तकामध्ये समावेश केला गेला.